नमस्कार, आज 9 फेब्रुवारी संध्याकाळचे 8:30 वाजून गेलेत. आज आपण बघूया की पुढील पावसासंदर्भातची माहिती, त्यासोबतच राज्यामध्ये जे दिवसाचं तापमान आहे तर यामध्ये काहीशी चढ उतार आहे. तर दक्षिणेकडील विभागामध्ये 37.8 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वरती गेलेलं आहे. तर त्या संदर्भाची देखील आपण माहिती बघणार आहोत. सुरुवातीला बघूया आपण पावसासंदर्भातची माहिती. तर पावसाची जी शक्यता आहे तर ते खास करून विदर्भामध्ये आहे. याबद्दल आपण सातत्याने शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. तर विदर्भ वगळता पश्चिमेकडील विभागामध्ये फारशी शक्यता नाही, या संदर्भात आपण पूर्वकल्पना दिलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आपल्या पिकाचं नियोजन करता येतं. नाहीतर मिळालेल्या माहिती जी असते की पावसाचा अंदाज आहे, त्यामुळे शेतकरी काय करतात की आपल्या पिकाला पाणी देत नाही आणि या ठिकाणी आपलं नुकसान देखील होत असतं. त्यासाठी अशा प्रकारची हवामानाची माहिती मिळणं गरजेचं आहे की ज्यामुळे आपल्याला देखील नियोजन करता येतं. तर पावसाचा जो अंदाज असेल तर उद्या 10 आणि 11 तारखेदरम्यानच राहणार आहे, खास करून विदर्भामध्ये. तर उद्या जो पावसाचा अंदाज असेल तर हिंगोली, परभणी, त्यासोबत अकोला आणि अमरावती, त्यासोबत यवतमाळ आणि चंद्रपूर, गडचिरोली या संपूर्ण ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. परंतु खास करून वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी उद्या रात्री किंवा परवा पहाटेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. हा अंदाज आपण सकाळी देखील दिलेला आहे. जवळपास विदर्भामध्ये दुपारूनच पावसाचा अंदाज आहे आणि यामध्ये खास करून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज जो असेल तर यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी असणार आहे. आणि दक्षिणेकडील पश्चिमेकडे जर आपण बघितलं तर क्वचितच पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये देखील ही स्थिती राहणार आहे. पावसासंदर्भात साशंकता या अगोदर देखील आपण वर्तवलेली आहे. परंतु काही ठिकाणी जर वातावरण अनुकूल झालं तर या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर पावसाची शक्यता निर्माण होईल. जवळपास छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, त्यासोबत धाराशिव, लातूर, सोलापूर या ठिकाणी अंदाज असेल. नाहीतर शेतकऱ्यांनी आपलं जे नियोजन चालू असेल ते चालूच ठेवावं, कारण की पाऊस खूप दिवस चालणार नाही. शॉर्ट स्पेल आहे 2 दिवसाचा. त्यानंतर 12 तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर असेल तर तो कमी होणार आहे. तर 11 तारखेला जी पावसाची शक्यता असेल तर पूर्व विदर्भामध्येच असणार आहे. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मेघगर्जनेसह हा देखील या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. आणि त्यानंतर 12 तारखेपासून पाऊस कमी होईल, 13, 14 अशा प्रकारे आपण अंदाज सकाळीच दिलेला आहे. आता आपण बघूया दिवसाच्या तापमानासंदर्भातची माहिती, हवामान विभागाचा अंदाज आपण बघूया. तर उद्यासाठी जो अंदाज आहे तर तो जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यासोबतच लातूर आणि नांदेडमध्ये जे आहे तर हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव या ठिकाणी हलका पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर हे जे इशारे आहेत तर हे सातत्याने बदलत असतात. आपण सकाळी जो अंदाज दिला होता आजच्यासाठी आपला उद्यासाठी 10 तारखेचा तर तो वेगळा होता, इतक्या जिल्ह्याला त्यावेळेस इशारा नव्हता. तर त्यासाठी आपल्याला रोज माहिती बघणं गरजेचं आहे. तर आपण आता उद्याच्या तापमानासंदर्भात माहिती बघूया. उद्या जे तापमान आहे तर उद्या देखील तापमानामध्ये वाढ होणार आहे, परंतु तत्पूर्वी आपण छोटीशी माहिती बघूया की सातारा, सांगली, त्यानंतर कोल्हापूर आणि सोलापूर या ठिकाणी राज्यातील चांगल्यापैकी उन्हाचा चटका वाढत आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त तापमान आहे, ज्यामध्ये खास करून सोलापूरमध्ये 37.8 अंश हे राज्यातील उच्चांकी तापमान नोंदवलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर मराठवाड्यातील धाराशिव, परभणी आणि लातूरमध्ये देखील 35 ते 36 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान नोंदवलं गेलेलं आहे. आणि उद्यासाठी जर आपण बघितलं तर धाराशिव, त्यासोबत बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर दक्षिण विभाग या ठिकाणी 34 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहमदनगर उत्तर विभाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी जे आहे तर जवळपास 32 ते 34 अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तर पूर्वेकडील विदर्भामध्ये जवळपास 30 ते 32 अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी 28 अंश सेल्सिअसपर्यंत देखील तापमान राहण्याचा अंदाज आहे. उत्तरेकडील नंदुरबार, धुळेमध्ये ही स्थिती राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी जे आहे तर आपण पावसाची माहिती दिलेली आहे, त्यानुसार पश्चिमेकडील विभागामधील शेतकऱ्यांनी आपलं पाण्याचे व्यवस्थापन बंद करू नये, कारण की उन्हाचा चटका या ठिकाणी वाढत आहे आणि आपण या संदर्भात पूर्वकल्पना दिलेली आहे. अशीच माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. आणि मान्सून 2024चे आपण संपूर्ण पावसाची तारखा 18 एप्रिलला देणार आहोत, तेव्हा ते बघण्यासाठी आपल्याकडे चॅनल सबस्क्राईब असणं गरजेचं आहे. आपण जो माहिती आणि सांगतो, शेतकऱ्यांना अंदाज देतो, हे संपूर्णपणे अभ्यास असतात, त्यामुळे आपण कुठलंही फेक चुकीची माहिती देऊन शेतकऱ्यांचं नुकसान करत नसतो. अचूक माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.